पुऱ्या जगाला वेडं केलं या माणसाने. कौन है ये दाढीवाला? कौन है एकनाथ शिंदे?
100% made in India.
एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना.
शिवसेना,
शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना. बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माथी, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी खारकोटी मानगुटी बसता, टरकाळी फोडून आम्ही उडवतो. नाकारून दिले ढोंग, सोडला अभद्र संग, वचनाला जागते जनहित मानते कणा. शिवसेना, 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 शिवसेना. संकटे ही आली भव्य, पार करू अग्निदिव्य, काल आज उद्या निशाणी.
अक्कलकुवा असेल, जळगाव असेल, तळोदा असेल, शहादा असेल, नवापूर असेल किंवा नंदुरबार असेल, त्याच्यामध्ये आपले शिवसेनाचे नगराध्यक्ष कसं बनेल, जिल्हा परिषदमध्ये आपला अध्यक्ष कसं बनेल आणि त्याच्यासाठी आपल्याला रात दिवस एक करायचे आहे. आणि या नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त शिवसेना दिसायला पाहिजे, याच्यासाठी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
धनुष्यबाण. आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.
पर ये माहौल देखने के बाद तो ऐसा लगता, इसका शेर सुन के मेरे को भी याद आ गई कि कहते नहीं जुबां से दिल बेकरार है, कहते नहीं जुबां से दिल बेकरार है और नजरें बता रही है तुम्हें शिवसेना से प्यार है.
शिवसेना, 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 शिवसेना.
जर शिवसेनेच्या कार्यकर्त्यावर कोणी अन्याय करत तर त्याच्याशी दोन हात करायची तयारी सुद्धा आम्ही ठेवलेलीच आहे.
संकटे ही आली भव्य, पार करू अग्निदिव्य, काल आज उद्या निशाणी धनुष्यबाण. आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.
तत्वासाठीच जिद्दी हीच सेना, बाकी रद्दी. जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, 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 शिवसेना.
याच धर्तीवर नाशिक जिल्ह्याच्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये याचं आम्ही अनुकरण करू आणि अशाच पद्धतीचं शाखेचं कार्यालय त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभं.